अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशात लवकरच लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजणार असून भाजपकडून महाविजय 2024ची जोरदार तयारी सुरू आहे. देशाच्या सत्तेची सूत्रे हाती ठेवली तर राज्यातीलही बदलता येते असाही भाजपचा होरा असून यातूनच भाजप केंद्रात सत्तेत येण्याची सारी ताकद पणाला लावत आहे. अशातच राज्यात महायुतीत अजित पवार गटाचे झालेले आगमन हे निदान सोलापूर जिल्ह्यात तरी भाजपच्या पत्त्यावरच पडलंय. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजप तुर्तास तरी मजबूत वाटत आहे. मात्र याच वेळी Pandharpur मंगळवेढा मतदारसंघात लोकसभेऐवजी भाजपच्या वर्तुळात आगामी विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीची जास्त चर्चा होताना दिसून येते आणि त्याचं कारणही तसंच प्रबळ आहे. विधान परिषदेचे माजी आमदार Prashant Paricharak हेच आगामी विधानसभेसाठी भाजपचे उमेदवार असतील, दुसरा पर्याय आम्ही स्वीकारणार नाही अशीच भावना परिचारक समर्थक लोक सोशल मीडियावरून व्यक्त करू लागलेले आहेत. 2014 पासून Prashant Paricharak हे भाजप समवेत आहेत आणि सोलापूर जिल्ह्यात भाजप मजबूत करण्यात त्यांनी प्रभावी भूमिका बजावली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेवर असलेली मागील 19 वर्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व संपुष्टात आणण्यात माजी आमदार Prashant Paricharak यांनी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. खरे तर परिचारक हे Pandharpur तालुक्याच्या संस्थात्मक राजकारणात अतिशय प्रभावी राहिलेले आहेत. त्यांच्या आधिपत्याखाली राहिलेल्या नगरपालिकेशिवाय इतर कुठल्याही संस्थेच्या कारभारावर कधीही ठोस पुराव्यावर आधारित करण्याचे धारिष्ट विरोधकांनीही दाखवलं नसल्याचं दिसून आलं. मात्र Pandharpur नगरपालिकेवर राहिलेली सत्ता आणि यातून शहरातील नागरिकांच्या अपेक्षांची पूर्तता करण्यात आलेले अपयश, यातून विरोधकांकडून होणारी सातत्याने टीका हा परिचारक गटाचा मायनस पॉईंट राहिलेला आहे. पण ते कधी याला मायनस मानतच नाही, ते आपल्या कार्यपद्धतीवर खुश आहेत असाच अनुभव आपल्या सामान्य जनतेला येत गेला आहे. आपापल्या प्रभागातून लीड देणाऱ्या काही ठराविक लोकांना सांभाळताना किंवा पाठीशी घालताना परिचारकांना मोठ्या टीकेचा सामना करावा लागत आहे असे मत राजकीय निरीक्षक नोंदवीत आलेले आहेत. पण असल्या निरीक्षकांच्या निरीक्षणाला महत्त्व देणे परिचारकांना कधीच महत्त्वाचं वाटलं नसावं. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना विधानसभेच्या उमेदवारांची चर्चा करून वातावरण निर्मिती केली जात असताना दुसरीकडे आमदार Samadhan Autade यांचे अनेक समर्थक मात्र अस्वस्थ होऊ लागलेले आहेत. विधानसभा पोटनिवडणुकीत सहानुभूतीची लाट असताना आम्ही आणि आता वातावरण निवळत असताना उमेदवारीसाठी तुम्ही हे कसे चालेल असा सवाल दबक्या आवाजात विचारू लागलेले आहेत. तर दुसरीकडे माजी आमदार Prashant Paricharak यांनी उमेदवारी पक्षाकडून उमेदवारी मिळो अथवा न मिळो विधानसभा लढवावी असा आग्रह अनेक समर्थक व्यक्त करू लागलेले आहेत. जर तसे झाले तर Pandharpur शहर तालुक्यात तरी Prashant Paricharak यांच्या समोर विठ्ठल परिवाराचे आव्हान भालके आणि Abhijeet Patil गटात विभागलेले असणार आहे. आमदार Samadhan Autade हे आमदार असले तरी शहरातील अनेक प्रश्नाबाबत त्यांनी घेतलेली बोटचेपी भूमिका, आक्रमकतेचा अभाव आणि शहरातील भाजप समर्थकात ठोस वर्चस्व निर्माण करण्यात आलेले अपयश हे त्यांच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. Pandharpur नगरपालिकेचा कारभार, कोट्यवधी रुपयांचा निधी येऊनही पंढरपूरचे साधं अकलूजही होऊ शकलेले नाही याचा सामान्य जनतेला राग हाच राजकीय निरीक्षकाच्या दृष्टीने परिचारक गटाचा मायनस पॉइंट राहिलेला आहे. तर सध्या नगरपालिकेवर प्रशासकीय राजवट लागू असल्याचे लक्षात घेत आमदार Samadhan Autade आक्रमक भूमिका घेतील ही सामान्य जनतेची अपेक्षाही फोल ठरत चाललेली आहे. पोटनिवडणुकीत 1,05,000 मते घेतलेले Bhagirath Bhalke हे पंढरपूरच्या समस्येबाबत बोलत नाहीत, तसेच आमदार आवताडे हेही आमदार म्हणून फारसे आक्रमक दिसून येत नाहीत अशीच भावना Pandharpur शहरात वाढीस लागली आहे. परिचारक समर्थक आणि भालके समर्थक आणि एकत्र येत मंगळवेढा तालुक्यात समविचारी आघाडीच्या माध्यमातून दामाजी कारखाना हिसकावून घेतला, पण आगामी लोकसभा निवडणुकीत समविचारी आघाडीतील भगीरथ भालकेंसह परिचारक समर्थकांनाही ठोस भूमिका घ्यावी लागणार आहे. एकूणच भालके गटातील काही माजी नगरसेवक आपल्याकडे वळवण्यात आमदार आवताडे यशस्वी ठरले असले तरी एकही कट्टर परिचारक समर्थक फोडण्यात आमदार आवताडेंना अजून तरी यश आलेलं नाहीये. मंगळवेढा तालुक्यात आवताडेंचे वजन वाढत चाललेले असले तरी Pandharpur शहरात तरी ते फारसे प्रभावी ठरू शकलेले नाहीत. तर दुसरीकडे प्रभागातून 100-500चे लीड देणारे प्रभाग ठराविक नेते आणि नगरपालिकेचा कारभार त्याबाबत बाळगले जाणारे मौन याचा फटका मात्र कमी अधिक प्रमाणात सहन करावा लागणार आहे. मग ती निवडणूक लोकसभेची असो अथवा विधानसभेची अथवा नगरपालिकेची.